लेकिन आज नहीं, अल्लाह ताला की मेहरबानी से आज कैद में है तू हमारे. आणि औरंगजेबाला झालेला होता तो आनंद, ती खुशी. तब्बल नऊ वर्ष ज्या सैतान संभाजीनं माझ्या डोक्यात सैतानी धुमाकूळ मजावला, तो अखेर संभा माझ्या समोर कैदेत आहे. म्हणून त्या आलमगीरचे, त्या खुदाचे आभार मानायला हा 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 औरंगजेब तख्तावरनं खाली आला. संभाजीराजांच्या समोर येऊन गुडघे टेकून नमाजाच्या रुकात्या पडायला लागला. त्याची ती अवस्था बघून संभाजीराजांनी कवी कलशांना विचारलं, कवी जी, कवी जी, कवी आहात आपण, मग या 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 प्रसंगावरनं सुचते काय कधी कविता? कवी कलश छंदोगामात्य, सुचते काय कधी कविता? अरे कवी कलशांना आश्चर्य वाटलं. अरे स्वतः राजा मृत्यूच्या गोट्यात आहे, राजाला मृत्यू न भय, राजा निर्भय. राजा सांगतोय, राजा कविता सुचते काय कधी कविता? आणि मग कवी कलश सांगतायत, हा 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 राजन, राजन, हा हा राजन ऐका, यावन रावण की सभा, यावन रावण की सभा, शंभू बजो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब खेलियो तुम रण रंग. राजन तुम हो सांचे खूब, राजन तुम हो सांचे, खूब लढे तुम जंग, तुम तब तेज निहार के दखत तेजता रंग. राजन काय लढला आहात तुम्ही जंग, राजन काय तुमचं तेज, राजे काय तुमचं शौर्य, राजे काय तुमचा पराक्रम, राजे तुमच्या पराक्रमापुढे आणि तुमच्या शौर्यापुढे हा औरंगजेब स्वतः स्वतःच सिंहासन त्यागून तुमच्या समोर येऊन गुडघे टेकून बसलाय.